खरं तर आपण ज्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एकत्र जमलोय ते पुण्यस्मरण एका संकल्पित जीवन जगलेल्या माणसाचं, जनसेवेचा संकल्प घेऊन अवघं जीवन ज्यांनी व्यतीत केलं, व्रतस्थ जीवन जे जगले, जनसेवेचं व्रत घेऊन आयुष्यभर जनसेवा केली, असे रावसाहेब पाटील दांडगे यांच्या सदोतीस. एखादा माणूस जीवन जगत असताना आपल्या कुटुंबापुरता जगतो, तो कुटुंबाचा आधारवड असतो. आणि एखादा माणूस समाजाकरता जगतो तेव्हा तो समाजाचा आधारवड असतो. आणि एखाद्या कुटुंबाचा आधारवड गेल्याने त्या कुटुंबालाच फक्त फरक पडत असतो, परंतु समाजाचा आधारवड गेल्यानंतर अवघा समाज पोरका होत असतो. आणि आजची हीच ती तारीख आहे ज्या दिवशी एक समाजाचा आधारवड गेला, ज्यांनी या दुर्गम भागामध्ये माझे समाजातील गरीब वंचित मुलं शिकले पाहिजे, मोठी झाली पाहिजे, त्या दृष्टीने अवघं आयुष्य प्रयत्न केला, असे रावसाहेब पाटील दांडगे जाण्याने या परिसराचा आणि या समाजाचा आधारवड गेल्याची भावना जनमानसात या ठिकाणी आहे. खरं तर.